नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, सौंदर्यामध्ये भर घालणारे किंवा सौंदर्य खुलवणारे म्हणून आपण शरीरावरील तीळ यांच्याकडे पाहतो. अनेकदा महिला, मुली ब्युटी स्पॉट म्हणून मेकअप करताना कृत्रिम तीळ लावून घेतात. बदलत्या काळानुसार तीळ लावण्याची फॅशन आली आहे, परंतु शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांवरील तिळाचं वेगवेगळं महत्त्व आहे. सुख, समृद्धी, आनंद, नैराश्य आदी येण्यास देखील तिळाची महत्त्वाची भूमिका असल्याचं सांगितलं जातं. शरीरावरील तिळाबद्दल बरंच काही सांगितलं जातं. काही लोक तीळ शुभ मानतात तर काही लोक तिळामध्ये चमकणारे भाग्य शोधतात. परंतु सत्य असं आहे की प्रत्येक तीळ काहीतरी वेगळं सांगतो. बरेचदा आपण आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांवरती काळ्या किंवा लाल रंगाचे ठिपके पाहतो, ज्याला आपण तीळ म्हणतो. शरीरावरील तिळाचं आपल्या जीवनामध्ये काय महत्त्व आहे? शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांवरती असलेल्या तिळाचे वेगवेगळे अर्थ आहेत, ज्याचा संबंध थेट आपल्या नशिबाशी येतो. गालावरील तीळ आपले आकर्षण बळकट करतात. चेहऱ्यावर असणारे तीळ आपल्याला संपत्ती प्रदान करतात. नाकावर तीळ असणे हे एखाद्या व्यक्तीला खूप शिस्तबद्ध करतं. अशा लोकांच्या जीवनामध्ये संघर्ष वाढतो. नाकाच्या खाली तिळाची उपस्थिती दर्शवते की त्या व्यक्तीचे बरेच प्रेमी आहेत, परंतु असे लोक फार कमी प्रेमींशी जोडले जातात. कपाळावरील तीळ असं सांगतो की सुरुवातीला त्यांना खूप संघर्ष करावा लागणार आहे. एखाद्या व्यक्तीच्या हाताच्या मध्यभागी जर तीळ असेल तर ती समृद्धी देते. जर तीळ बोटांवर असतील तर ते दुर्दैवी मानलं जातं. तळपायांवरती जर तीळ असेल तर तो तीळ त्या व्यक्तीला घरापासून नेहमी दूर नेतो आणि महान यश मिळवून देतो. जसं की आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याही तळपायावरती तीळ आहे. छातीवरती तीळ असणं हे असं सूचित करतं की त्या व्यक्तीला कौटुंबिक अडचणींचा सामना हा करावा लागतो. तीळ जर पोटावर असेल तर तो त्या व्यक्तीला बक्कळ पैसा कमवून देतो, परंतु त्याची तब्येत मात्र ढासळते. तिळावरती केस असल्यास ते शुभ मानलं जात नाही. तीळ गडद रंगाचा असेल तर मानलं जातं की तुमच्या आयुष्यामध्ये मोठे अडथळे येतील. हलक्या रंगाचा तीळ हा सकारात्मक वैशिष्ट्यांचा सूचक मानला जातो. तज्ज्ञांच्या मते लाल तिळाला स्वतःचं महत्त्व असतं आणि ते त्यांच्या उपस्थितीनुसार परिणाम देतात. लाल तीळ समृद्धी आणि दुर्दैवाचं प्रतीक आहे. जर ते तोंडावर असेल तर वैवाहिक जीवन आणि कौटुंबिक जीवनामध्ये दुर्दैव आणतं. जर ते हातावर असेल तर ते तीळ आर्थिक बळकट करतं. जर छातीवरती असा तीळ असेल तर ती व्यक्ती परदेशामध्ये जाते. एखादी व्यक्ती आपल्या छातीवरती लाल तीळ ठेवून भरपूर पैसे कमावते. जर लाल तीळ पाठीवर असेल तर सैन्यात किंवा धैर्याच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळतं.
आता तज्ज्ञांच्या किंवा विश्लेषकांच्या मते एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर बारापेक्षा तीळ असू नयेत जास्त. शरीरावर बारापेक्षा जास्त तीळ असतील तर अशुभ मानलं जातं आणि बारापेक्षा कमी तीळ असणं हे शुभ मानलं जातं. पुरुषांच्या शरीरावर उजव्या बाजूला तीळ असणं शुभ आणि फायदेशीर मानलं जातं, तर स्त्रियांच्या डाव्या बाजूला तीळ हे शुभ आणि फायदेशीर मानले जातात. जर एखाद्या महिलेच्या छातीवर तीळ असेल तर ती भाग्यवान मानली जाते. कपाळाच्या मध्यभागी जर तीळ असेल तर ते शुद्ध प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. कपाळाच्या उजव्या बाजूला जर तीळ असेल तर एखाद्या विशिष्ट विषयावरती प्रभुत्व मिळवण्याचं ते प्रतीक आहे. कपाळाच्या डाव्या बाजूला तीळ हा अनावश्यक खर्च करण्याचं प्रतीक आहे. जर दोन्ही भुवयांवरती तीळ असतील तर ती व्यक्ती वारंवार प्रवास करते. उजव्या भुवईवरील तीळ हा आनंद दर्शवतो आणि डाव्या बाजूला जर तीळ असेल तर वेदनादायक विवाहित जीवन हे तुमच्या आयुष्याला येतं. डोळ्याच्या उजव्या बाहुलीवर जर तीळ असेल तर त्या व्यक्तीचे विचार उच्च असतात. डोळ्यांच्या डाव्या बाहुलीवर तीळ असेल तर त्या व्यक्तीचे विचार योग्य नसतात. डोळ्याच्या बाहुलीवरती तीळ असलेले लोक सहसा भावनिक असतात. स्त्रियांच्या नाकावरील तीळ हे त्यांच्या सौभाग्याचं सूचक आहे. ओठांवर जर तीळ असेल तर ते लोक फार प्रेमळ हृदयाचे असतात. तीळ जर ओठांच्या खाली असेल तर मात्र तो दारिद्र्य वाढवतो. उजव्या खांद्यावरती तीळ असणं हे चिकाटीचं लक्षण मानलं जातं. डाव्या खांद्यावरती तीळ असणं हे चिडचिडपणाचं लक्षण मानलं जातं. उजव्या हातावरती तीळ असेल तर तो व्यक्ती बुद्धिमान असतो आणि डाव्या हातावर तीळ असल्यास ती व्यक्ती मात्र भांडखोर असते. ज्याच्या हातावरती तीळ आहे तो हुशार असतो. उजव्या तळहातावर जर तीळ असेल तर ती व्यक्ती मजबूत आणि उजव्या तळहाताच्या मागील भागावर जर तीळ असेल तर ती व्यक्ती श्रीमंत असते. डाव्या तळहातावरती तीळ असल्यास ती व्यक्ती दिलदार असते आणि डाव्या तळहाताच्या डाव्या बाजूला तीळ असल्यास ती व्यक्ती कंजूस असते. जर अंगठ्यावरती तीळ असेल तर ती व्यक्ती कार्यकुशल आणि न्यायाधीश होऊ शकते. गळ्यावरती तीळ असलेली व्यक्ती ही आरामदायक असते. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं शरीरावरील जे काही तीळ आहेत तर त्यांचं वेगवेगळं महत्त्व आहे. I hope तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.